तारखेला नोटिफिकेशन निघणार आहे, आलं का लक्षात, निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या प्रक्रियेचं. त्यामुळं निवडणुकीचं अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होण्याच्या पूर्वी निश्चितपणे महायुतीमध्ये जागा वाटपातनं समन समन्वयानं सन्मानजनक मार्ग निघेल.
अ, नाना पटोले यांच्या गाडीचा काल अपघात झाला. अतुल लोंढे यांनी ट्विट केलेलं आहे की अ, महायुतीला घातपात करायचा होता का त्यांचा, अशा पद्धतीनं अपघात झालेला आहे.
चौकशी स्थानिक पोलीस करतील, अपघाताचं कारण काय आहे, आणि जर तशी कोणाला शंका वाटत असेल त्यांना तर त्यांनी जरूर तक्रार करावी. त्यांचा कोणावर संशय असेल तर संशयिताचं नाव द्यावं. पोलीस प्रशासन चौकशी करून योग्य ती कारवाई करेल.
कारण साहेब, काल ते महाविकास आघाडीचे जा जागा वाटप झाला, अजून दोन्ही काँग्रेसला सात ठिकाणी अजून जागा मिळालेल्या नाहीत. हा सगळा जो काही विस्कळीतपणा आहे जागा वाटपाचा, उमेदवार निश्चितचा, याचा काय आपण महायुतीच्या माध्यमातून लाभ उठवणार काय किंवा कसं?
नाही नाही महायुती बघा, मी मगाशी म्हटलं तसं पंचेचाळीस प्लसच्या बहुमतासाठी आम्ही कामाला लागलेलो आहे. महाविकास आघाडी काय करते काय करत नाही, त्यांना उमेदवार मिळतात का मिळत नाही, दिलेले उमेदवार राहतात का कुठं बाहेर दुसरीकडे जातात, हे बघायची आम्हाला आवश्यकता नाही. आमचे तिन्ही नेते माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा हे तिघंजणं ट्वेंटी फोर बाय सेवन महाराष्ट्रातनं पंचेचाळीस प्लसचं बहुमत मिळवायच्या कामाला लागलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सुद्धा सगळेजण त्याच तयारीमध्ये आहोत. ओके,
कोल्हापूरच्या कोल्हापूरच्या या जागेसाठी आपण आज बैठक घेत आहात, कशा पद्धतीने इथली व्यूहरचना असणार आहे?
साहेब साहेब दोन्ही दोन्ही जागा.
कारण शाहू महाराज आहेत ते महाविकास आघाडीकडून लढत आहेत.
नाही असं हे बघा, मी काय म्हटलं, समोरच्या उमेदवाराला निवडणुकीमध्ये कधीही कमी लेखायचं नसतं. आपला प्रतिस्पर्धी आहे म्हटल्यानंतर त्याच ताकदीनं आपण सुद्धा त्या निवडणुकीमध्ये उतरायचं असतं. ही विद्यमान जागा शिवसेना पक्षाची आहे आणि त्यामुळं ही महायुतीमध्ये शिवसेना पक्ष लढवणार आहे आणि शिवसेना पक्ष मागच्यापेक्षा जास्त मताधिक्यानं ही जागा जिंकेल. कारण गेल्या वेळी जी आता मुश्रीफ साहेब असतील किंवा अनेक नेते मंडळी असतील, जी आमचे राजकीय विचार वेगळे होते, आज आम्ही एका राजकीय विचाराने एकत्र आलेलो आहोत. त्यामुळं मी एवढंच सांगेन आपल्याला, मान्य मुश्रीफ साहेब आहेत, मी आहे, आमचे सगळे आमदार महोदय आहेत, माझे आमदार आहेत, सगळे पदाधिकारी आहेत तिन्ही पक्षांचे, आम्ही एका जीवानं काम करतोय. आता चंद्र मान्य चंद्रकांत दादांनी मागच्या आठवड्यात बैठक घेतली, आज मी घेतोय, मुश्रीफ साहेब तर ठाण मांडून इथं बसलेले आहेत. त्यामुळं आम्ही सगळेजण ताकद लावू आणि मागच्यापेक्षा जास्त बहुमताने ही जागा जिंकू.